सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. ऑगस्ट महिन्यात विविध यंत्रणांनी धुवाधार पावसाचे संकेत दिले असले तरी नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पर्जन्य छायादार भागात तशी परिस्थिती असणार नाही. हिंदी महासागरातील स्थिती अनुकूल नसल्याने तसेच निनो स्थिती अद्यापही तयार झालेली नसल्याने पावसाचा जोर कमी राहील. त्यामुळे या त्यामुळे पूर्वेकडून येणारा पाऊस कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड सारख्या महाराष्ट्राच्या दक्षिण भागासाठी मर्यादित असेल. तसेच नैऋत्यकडून घाटमाथ्यावर येणारा पाऊस अत्यंत कमी होणार असून तो घाटमाथा परिसरापुरताच मर्यादित असेल. राहता बाजार समितीत सोमवारी डाळिंबला प्रति किलो सर्वाधिक दोनशे पंचाहत्तर रुपये भाव मिळाला. राहता बाजार समितीत डाळिंबच्या नऊ हजार तीनशे त्रेचाळीस कॅरेटची आवक झाली. डाळिंब नंबर दोन ला छप्पन्न ते एकशे पंधरा रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर तीन ला दहा ते पंचावन्न रुपये प्रति किलो भाव मिळाला. गहू सरासरी दोन हजार सहाशे पन्नास रुपये असा भाव मिळाला, अशी माहिती बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर व सुभाष मोटे यांनी दिली. हुंडा घेणार नाही, देणार नाही, साखरपुडा, हळद व विवाह एकाच दिवशी, अनावश्यक खर्च नाही, डीजेला बंदी, मानपानाला फाटा, प्री वेडिंगचा डामडौल नाही, सासरी सुनेचा छळ होणार नाही आदी वीस कलमी लग्न आचारसंहितेची मराठा समाजातील प्रत्येक गटातील अकरा सदस्यांना शपथ देण्यात आली. रविवारी येथे मराठा लग्न आचारसंहिता संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी देवगड संस्थानाचे प्रमुख भास्करगिरी महाराज, पद्मश्री पोपटराव पवार, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार साहेबराव दरेकर आदी उपस्थित होते. संगमनेर तालुक्यातील निमोन येथील उपकेंद्रावर मुख्यमंत्री सौर ऊर्जा कृषी वाहिनी योजनेअंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रकल्पाचे उद्घाटन पालकमंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार अमोल खताळ, आमदार काशीनाथ दाते, दिलीप शिंदे, आबासाहेब थोरात, निमोनचे सरपंच संदीप देशमुख, श्रीकांत गोमसे, प्रकाश सानप, महावितरणाचे कार्यकारी, महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. हिरवा झेंडा दाखवून पालकमंत्री विखे पाटील यांनी सौर प्रकल्प कार्यान्वित केला. शिवशेत पानंद व गाव रस्त्यासाठी गाव रस्ता समिती गठीत करण्याचे आदेश यापूर्वी शासनाने दिले आहेत. त्यानुसार आता लवकरच तालुक्यातील संबंधित गावांमध्ये विशेष मोहीम राबवून याबाबत कार्यवाही करण्यात येणार असल्याचे प्रतिपादन तहसीलदार गुरु बिराजदार यांनी केले. शासकीय सेवांचा लाभ नागरिकांना अधिक सुलभतेने व्हावा यासाठी मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र समाधान शिबिराचे आयोजन भांबोरा येथील सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात करण्यात आले. यावेळी सरपंच लता जगताप, तालुका कृषी अधिकारी शशिकांत गांगर्डे उपस्थित होते.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राशीन येथील क्रांतिकार महात्मा ज्योतिराव फुले चौकात त्यांच्या नामफलकांची समाजकंटकांनी तोडफोड करून विटंबना केली. या घटनेची निषेधार्थ सोमवारी राशीन येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने सकाळी सहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत कडकडीत बंद पाळला. बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तातडीने घटनास्थळीची पाहणी केली. संगमनेर शहरासह तालुक्यात विविध जाती धर्माचे लोक एकत्र आनंदाने राहतात. मानवता हा आपला धर्म आहे. मात्र काही लोक भगवा, हिरवा, निळा असे ध्वज घेऊन जातीभेद निर्माण करून पाहत आहेत. अशा शक्तींना रोखवून प्रत्येकासाठी तिरंगा ध्वज, देश व राज्य घटना महत्वाची आहे असे सांगत संगमनेर तालुक्यात दादागिरीसह दहशत वाढते की काय अशी भीती निर्माण झाली आहे. पैशांच्या जोरावर काही मंडळी राजकारण करून पाहत आहेत असे घणाघाती टीकास्त्र काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी विरोधकांना नामोल्लेख न करता सोडले. विवाहितेला मारहाण छळ प्रकरणी पतीसह सासू सासऱ्याविरोधात गुन्हा. विवाहितेला मारहाण व मानसिक छळ करून घराबाहेर हकलून दिल्याप्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात पतीसह सासू सासरा या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेश्मा बाबासाहेब पंडित या तेहतीस वर्षीय विवाहित महिलेने राहुरी राहुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. यांच्यासोबत सडे येथे आई वडिलांनी मान सन्मानाने रेश्माचे लग्न केले होते. लग्नानंतर दोन मुली झाल्या. सात वर्षापर्यंत सासऱ्याच्या लोकांनी सासरच्या लोकांनी रेश्माला चांगले नांदविले. त्यानंतर पती अधूनमधून दारू पिऊन तिच्यावर संशय घेऊन मारहाण करू लागला. त्यामुळे ती सडे येथे माहेरी आली. जामखेडपासून जवळच असलेल्या सौताडा येथील रामेश्वर येथे देवदर्शनासाठी आलेल्या एका तरुणाचा धबधब्याजवळील तलावात पोहताना बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. शंकर भगवान कोळेकर असे तरुणाचे नाव आहे. जामखेडपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावरील मात्र पाटोदा तालुका हद्दीत येथे असलेल्या श्री क्षेत्र रामेश्वर येथील श्रावण महिन्यामध्ये यात्रा उत्सव सुरू असून येथे महाराष्ट्रभरातून अनेक ठिकाणाहून भाविक दर्शनासाठी येत असतात. दुपारी तीन वाजेच्या सुमारास बीड जिल्हा व तालुक्यातील बहादूरपूर नारायणगड येथील काही युवक आपल्याला मोटारसायकलवरती सौताड रामेश्वर येथे दर्शनासाठी आले होते.
शनिवारी रात्री शेवगाव येथील अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणुकीनंतर भास्करवाडी येथे किरकोळ कारणामुळे दोन गटात मारहाणी झाली. पोलिसात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी दोन्ही गटाच्या छत्तीस जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. सध्या लक्ष्मण शेलार यांनी पोलिसात फिर्याद दिली. घरासमोर उभे असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने असलेली मिरवणूक संपवून आलेल्यांनी शिवीगाळ केली. डोक्यात लाकडी दांडक्याने व हाताने मारहाण करून दमदाटी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.